नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं अनअकॅडमीच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. आजच्या या सेशनमध्ये आपण बोट प्रवाह हा जो काही टॉपिक आहे, कुठल्याही पद्धतीचं सूत्र न वापरता काही सेकंदामध्ये कशा पद्धतीने सोडवता येतं ते बघणार आहोत. कुठल्याही पद्धतीचं सूत्र आपल्याला इथे यूज करायचं नाही आहे आणि काही सेकंदामध्ये तर उत्तर काढायचं आहे. ठीक आहे, चला सगळ्यांना माझा साऊंड क्लिअर येतोय का एक वेळ मी कन्फर्म करून घेतोय. ठीक आहे, साऊंड क्लिअर आहे का सगळ्यांना माझा? सगळ्यांना माझा साऊंड क्लिअर येतोय का एक वेळ मी कन्फर्म करून घेतोय. ठीक आहे, ओके, ठीक आहे गाईस, सगळ्यांना माझा साऊंड क्लिअर आहे, काही हरकत नाही आहे. ठीक आहे, चला बघा, फर्स्ट क्वेश्चन तुमच्या समोर आलेला आहे. एक जहाज प्रवाहाच्या दिशेने 17 किमी प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 11 किमी प्रति तास या वेगाने परत येते, तर त्या जहाजाचा संथ पाण्यातील वेग किती असा प्रश्न इथे विचारलेला आहे. मग हा क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह कशा पद्धतीने करायचा ते बघा. कुठल्याही पद्धतीचं सूत्र आपल्याला इथे यूज नाही करायचं आहे आणि सेकंदामध्ये उत्तर काढायचं आहे. ठीक आहे, चला सर्वात अगोदर बघा आपल्याला इथं करायचं काय आहे. एक जहाज प्रवाहाच्या दिशेने 17 किमी प्रति तास या वेगाने जाते, म्हणजे हा जाण्याचा वेग आहे, लिहून घ्या. आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 11 किमी प्रति तास या वेगाने परत येते, म्हणजे हा येण्याचा वेग आहे, तो पण लिहून घ्या आणि दोघांची बेरीज करून घ्या. ठीक आहे, 7 आणि 1 8, 1 आणि 1 2, म्हणजे उत्तर किती मिळालं मला 28. आता बघा, जाण्याचा वेग आहे 17चा, येण्याचा वेग आहे 11चा, म्हणजे एक वेळा जाण्याची प्रोसेस एक वेळा येण्याची प्रोसेस आहे, म्हणून आलेल्या 28ला या उत्तराला 2 ने भागायचं, फायनल उत्तर आपल्याला इथे मिळून जातं. ठीक आहे, चला बघा मग बे एक बे परत बे एक बे आणि बे चौक 8, म्हणजे उत्तर किती मिळालं मला 14 किमी प्रति तास. हे आपलं फायनल उत्तर आलेलं आहे, कुठल्याही पद्धतीचं सूत्र न वापरता. ठीक आहे, हा क्वेश्चन सगळ्यांना लक्षात आलाय का? हा क्वेश्चन सगळ्यांना समजलाय का व्यवस्थित? या क्वेश्चन मध्ये कोणाला काही डिफिकल्टी वाटतं का? ओके, काही हरकत नाही आहे. ठीक आहे गाईस, काही डिफिकल्टी नाही आहे कोणाला. चला समोरचा क्वेश्चन आपण इथे घेऊया. एक जहाज प्रवाहाच्या दिशेने 27 किमी प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 13 किमी प्रति तास या वेगाने परत येते, तर त्या जहाजाचा संथ पाण्यातील वेग किती असा क्वेश्चन आपल्याला ते विचारलेला आहे. सेमच क्वेश्चन आहे, क्वेश्चन मध्ये कुठल्याही पद्धतीचं वेगळेपण नाही आहे आणि ट्रिकही तीच आहे, याच्यामध्ये काही फारसं वेगळं नाही आहे. चला हा सांगू शकता?
ओके गाईस, काही हरकत नाहीये. चला बघा, आता हा वाला क्वेश्चन पण आपल्याला त्याच पद्धतीने सॉल्व्ह करता येतो, कुठल्याही पद्धतीचं सूत्र न वापरता. बघा, एक जहाज प्रवाहाच्या दिशेने 27 किमी प्रति तास या वेगाने जाते. जाण्याचा वेग आहे 27चा, लिहून घ्या. व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 13 किमी प्रति तास, 13 किमी प्रति तास या वेगाने परत येते. येण्याचा वेग आहे 13 किमी प्रति तासाचा, तर 13 किमी अजून यामध्ये प्लस करा. ठीक आहे, चला दोघांची बेरीज करा. 7 आणि 3 10 0, हातचा आला होता 1, 1 आणि 2 3, 3 आणि 1 4. ठीक आहे, उत्तर मिळालं होतं 40. आता एक वेळा जाण्याची प्रोसेस आहे, एक वेळा येण्याची प्रोसेस आहे, म्हणून या 40ला काय करायचंय आपल्याला, 2 ने भागायचं आहे, दोन कंडिशन असल्यामुळं. बे एक बे, बे दोन चार आणि हा 0 कट करून वर लिहा, म्हणजे फायनल उत्तर किती मिळतं आपल्याला, 20 किमी प्रति तास. किती येत आहे, 20 किमी प्रति तास हा आपला संथ पाण्यातील जहाजाचा वेग आलेला आहे. ठीक आहे, समजलं इथपर्यंत सगळ्यांना? हा वाला क्वेश्चन सॉल्व आहे सगळ्यांचा? ठीक आहे गाईस, मग एक क्वेश्चन दिला तर सॉल्व करता येईल सगळ्यांना? जर एक क्वेश्चन तुम्हाला दिला तर सॉल्व करता येईल सगळ्यांना व्यवस्थित? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाहीये. चला एक क्वेश्चन मी तुम्हाला देतोय, तो क्वेश्चन तुम्ही काय करायचा आहे, सॉल्व करायचा आहे. चला, एक जहाज प्रवाहाच्या दिशेने 35 किमी प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 15 किमी प्रति तास या वेगाने येते, तर त्या जहाजाचा संथ पाण्यातील वेग किती, असा क्वेश्चन आहे. चला पटपट उत्तर लिहा, काढा उत्तर, पटपट सर्वांनी उत्तर काढायचं आहे. ओके, चला आलं का उत्तर? हा व्हेरी गुड. सांगा की उत्तर किती आहे? उत्तर सांगा गाईज, किती आलेलं आहे? उत्तर सांगा गाईज, किती आलेलं आहे? ओके, काही हरकत नाहीये, चला सॉल्व्ह करून दाखवतो. ठीक आहे, बघा, एक जहाज प्रवाहाच्या दिशेने 35 किमी प्रति तास या वेगाने जाते. बघा, 35 किमी प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 15 किमी प्रति तास या वेगाने परत येते, तर त्या जहाजाचा संथ पाण्यातील ताशी वेग किती असा क्वेश्चन केलेला आहे. मग हा क्वेश्चन सॉल्व्ह कसा करायचा? सेम प्रोसेस, जाण्याचा वेग 35चा, येण्याचा वेग 15चा, दोघांची बेरीज करा, किती येते बघा, 5 आणि 5 10 0, हातचा आला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 5, 50 आलं. आता एक वेळा जाण्याची प्रोसेस होती, एक वेळा येण्याची प्रोसेस होती, दोन प्रोसेस घडल्या, त्यामुळे या 50ला आता आपल्याला 2 न भागायचं. 50ला जर 2 न भागलं तर आपलं उत्तर येतं 25, म्हणजे 25 किमी प्रति तास हा संथ पाण्यातील ताशी वेग आहे. ठीक आहे, चला काय आहे तो? संथ पाण्यातील ताशी वेग आहे. हा, चला समोरचा क्वेश्चन घेऊ. बघा, एक जहाज प्रवाहाच्या दिशेने 47 किमी प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 13 किमी प्रति तास या वेगाने परत येते, तर त्या जहाजाचा, प्रवाहाचा चुकून झाला इथे, तर त्या जहाजाचा, ठीक आहे, तर त्या जहाजाचा संथ पाण्यातील वेग काढा. चला आता सांगा पटापट सगळ्यांनी उत्तर किती येतं? आता सांगा उत्तर किती मिळतं? सांगा पटापट उत्तर किती मिळेल? सर्वांनी सांगायचं आन्सर पटापट सांगायचं आहे.
चला गाईज सांगा, पटापट सांगा. चला ठीक आहे, बघा सेम प्रोसेस तीच करायची आहे, कुठलाही चेंजेस करण्याची गरज नाही आहे. पहा, प्रवाहाच्या दिशेने 47 किमी प्रति तास या वेगाने जाते, 47 लिहून घेतलं. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 13 किमी प्रति तास या वेगाने जाते, परत येते, 13 पण लिहून घेतलं. दोघांची बेरीज 7 आणि 3 10 0, हातचा 1 आला, 4 आणि 1 5, 5 आणि 1 6, उत्तर 60 आला. एक वेळा जाण्याची प्रोसेस, एक वेळा येण्याची प्रोसेस, म्हणून या 60ला 2 ने भागायचं. 60ला जर 2 ने भागलं तर उत्तर किती मिळतं? बे एक बे, बे त्रिक 6, हा वाला 0 कट करून वर लिहा, म्हणजे 30 किमी प्रति तास हे आपलं उत्तर आहे. 30 किमी प्रति तास हे आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, व्हेरी गुड. हा, अजून कोणाला आलं आन्सर? सगळ्यांना आलं का? ठीक आहे, चला गाईस नेक्स्ट. एक जहाज प्रवाहाच्या दिशेने 45 किमी प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 11 किमी प्रति तास या वेगाने परत येते, तर त्या जहाजाचा संथ पाण्यातील ताशी वेग किती? चला आता याचा आन्सर करेक्ट सांगायचा आहे. त्या जहाजाचा संथ पाण्यातील वेग किती? सगळ्यांनी करेक्ट सांगा, आता आन्सर किती येतं? चला गाईज सांगा किती येतात उत्तर. एकदम सोपा क्वेश्चन आहे, कुठल्याही पद्धतीचं सूत्र वगैरे यूज करण्याची आपल्याला बिलकुल गरज नाही आहे. चला किती येईल आन्सर? 28. ओके, 28 आला का उत्तर सगळ्यांचं? ठीक आहे, काही हरकत नाही आहे, सॉल्व्ह करून दाखवतो. चला, प्रोसेस तीच राहील, प्रोसेसमध्ये कुठल्याही पद्धतीचा चेंजेस होणार नाही. बघा, एक जहाज 45 किमी प्रति तास या वेगानं जाते म्हणतात आणि 11 किमी प्रति तास या वेगानं परत येते म्हणतात. दोघांची बेरीज करा, 45ची आणि 11ची किती येते उत्तर? 5 आणि 1 6, 4 आणि 1 5, 56 उत्तर आलं. पण एक वेळा जाण्याची प्रोसेस, एक वेळा येण्याची प्रोसेस आहे, म्हणून काय करायचं आहे, या आलेल्या 56ला 2 ने भागायचं आहे. म्हणजे उत्तर किती मिळतं आपल्याला? बे एक बे, बे दोने 4, उरलेला 1 इथं लिहिला 16च्या अगोदर, 6च्या अगोदर संख्या 16 झाली, याच 2 ने 16ला भागलं, बे आठी 16, म्हणजे उत्तर किती मिळालं? 28 किमी प्रति तास. हा त्या जहाजाचा संथ पाण्यातील ताशी वेग आहे. ठीक आहे, सगळ्यांचं इथपर्यंत क्लिअर होतं? ठीक आहे गाईस, सगळ्यांचं इथपर्यंत क्लिअर होतं, हरकत नाहीये. चला, समोरच्या क्वेश्चनकडे आपल्याला वळायचं आहे आता. समोरचा क्वेश्चन देऊ, मग सॉल्व्ह करत आला आता सगळेजण. चला, एक जहाज प्रवाहाच्या दिशेने 60 किमी प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 20 किमी प्रति तास या वेगाने परत येते, तर त्या प्रवाहाचा संथ पाण्यातील वेग काढा. चला, हा आता किती येईल आन्सर सांगा पटापट सगळ्यांनी. चला, सगळ्यांनी सांगायचं आहे. चला पटापट आन्सर द्या.
ओके, चला बघा, सेम प्रोसेस, कुठल्याही पद्धतीचे चेंजेस होणार नाही. ठीक आहे, चला, एक जहाज प्रवाहाच्या दिशेने 60 किमी प्रति तास या वेगाने जातं असं म्हटलेलं आहे, लिहून टाकायचं. तीच जहाज विरुद्ध दिशेने 30 किमी प्रति तास या वेगाने येतं असं म्हणतात. ठीक आहे, चला तर बस दोघांची बेरीज करायची, 60 आणि 30 90, आणि या 90ला फक्त 2 न भागायचं. ठीक आहे, बघा उत्तर किती मिळतं, बे एक बे, बे चोक 8, उरतो 1, इथं लिहा 10 झाले. याच 2 ने 10ला भागलं, बे पंचे 10, 45 किमी प्रति तास. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन. एक बोट प्रवाहाच्या दिशेने 27 किमी प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 11 किमी प्रति तास या वेगाने परत येते, तर बोटेचा संथ पाण्यातील व प्रवाहाचा वेग किती? सेम क्वेश्चन आहे. चला सांगा किती आन्सर येणार? भाग्यश्री मॅम 8. ओके, बघूया किती मिळतं ते आन्सर. 24, 19 का 8? बरेच जण 19 म्हणतायत. 19. ओके, बघा, एक बोट प्रवाहाच्या दिशेने 27 किमी प्रति तास या वेगाने जाते, 27 लिहून टाकायचं. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 11 किमी आहे, बस दोघांची वजाबाकी. 7तून 1 गेला 6, 2तून 1 गेला 1, 16. ठीक आहे, चला, अरे आपल्याला बेरीज करायची ना इथे. 8 आणि इथे 3 म्हणजे 38. आता 38ला 2 न भागायचं म्हणजे उत्तर किती मिळतं? 19. Very good.
ठीक आहे, चला इथपर्यंत समजलं. मग आजच्या सेशनमध्ये आपल्याला इतकंच बघायचं आहे. 5 वाजले, ठीक आहे. 6 वाजता अन अकॅडमीच्या ॲपवर लेक्चर आहे. सगळ्यांनी अनअकॅडमीचा ॲप डाउनलोड करा आणि या.